खरं सांगायचं म्हणजे जरा विचार करा, आपला नक्की शत्रू कोण? मी तर म्हणेन मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत.
काय मित्रांनो, व्हिडिओ बघितला ना, मजा आली ना, छान वाटलं ना, जीवाला गारगार वाटलं की नाही? अहो, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा किती आनंद झाला असेल नाही का? म्हणजे जय भवानी जय शिवाजी इथपासून सुरू झालेला उद्धव ठाकरे यांचा प्रवास नाराये तकबीर पर्यंत आलेला आहे. जय भवानी जय शिवाजी म्हणत वंदनीय बाळासाहेब ठाकरे जी गर्जना करायचे, अथक परिश्रम करून त्यांनी जी संघटना उभी केली, लोकांमध्ये जी एकी निर्माण केली, जो हिंदू जागृत केला, त्या सर्वांवर उद्धव ठाकरे यांच्या नाराये तकबीरने पाणी फेरलेलं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापासूनच या गोष्टीची सुरुवात झाली. अगदी पहिल्या सभेपासूनच उद्धव ठाकरे यांनी पोटतिडकीनं सांगण्याचा प्रयत्न सुरू केला की माझ्यासोबत मुसलमान बांधव सुद्धा आहेत, मुस्लिम सुद्धा आहेत, मुस्लिम मतदार मला मतदान करणार आहेत. आणि केलं, 100% केलं. उद्धव ठाकरे यांना मुस्लिम मतदारांनी 100% मतदान केलं, मात्र हिंदूंनी मतदान केलं नाही, मराठी माणसाने मतदान केलं नाही, हे उद्धव ठाकरे यांनी लक्षात घ्यायला हवं. उद्धव ठाकरे यांना आता असं वाटत असेल की विधानसभेला सुद्धा असाच काहीतरी चमत्कार होणार आहे आणि हे मुस्लिम मतदार पुन्हा एकदा विधानसभेला आपल्याला जास्तीत जास्त जागा जिंकून देणार आहेत, मात्र हे शक्य नाहीये. जर असं व्हायचं असतं तर उद्धव ठाकरे यांच्या लोकसभेला 21 मधून 9 नव्हे तर कमीत कमी 15 जागा तरी निवडून यायला पाहिजे होत्या. मात्र असं झालं का? नाही, असं अजिबातच झालेलं नाही. उद्धव ठाकरे यांना 21 पैकी फक्त 9 खासदार निवडून आणता आले आहेत, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट हा 50% सुद्धा कमी आहे. मात्र तिथेच eknath shinde यांचा स्ट्राईक रेट जबरदस्त आहे. उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांचा प्रचार करत असताना त्या प्रचार रॅलींमधून टिपू सुलतानच्या जयघोषाचे नारे घुमत होते. एवढंच काय, उद्धव ठाकरे यांच्या स्वतःच्या सभांमधून हिरवे झेंडे फडकत होते. मुस्लिम मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी उद्धव ठाकरे यशस्वी झालेत काही प्रमाणामध्ये, मात्र त्यांनी हिंदू मतदारांना, मराठी मतदारांना जे दूर ढकललेलं आहे ते आता लवकर जवळ येणं खूप अवघड झालेलं आहे. उद्धव ठाकरे जर असं गृहीत धरत असतील की हिंदू मतदार किंवा मराठी मतदार हा आपलाच आहे, आपल्या वडिलांच्या पुण्याईमुळे तो आपल्यालाच मतदान करणार आहे, हा त्यांच्या भ्रमाचा भोपळा विधानसभेला फुटण्याची शक्यता जोरदार आहे. त्याचं कारण असं आहे, sambhajinagar चं चित्र बघून घ्या. sambhajinagar मध्ये उबाठा गटाचे चंद्रकांत खैरे दणकन आपटलेले आहेत आणि eknath shinde यांच्या सेनेचे म्हणजेच बाळासाहेबांच्या शिवसेनेचे धनुष्यबाण या चिन्हावर लढणारे संदीपान भुमरे भरघोस मतांनी विजयी झालेले आहेत. यातूनच दिसून येतं की sambhajinagar करांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उमेदवारांना स्पष्टपणे नाकारलेलं आहे आणि हीच गोष्ट आता सर्व ठिकाणी होणार आहे. त्याचं कारणही स्पष्ट आहे हो.
uddhav thackeray Bhajap द्वेषापायी, नरेंद्र मोदी द्वेषापायी इतके आंधळे झालेले आहेत की ते आता हिंदूंचा सुद्धा द्वेष करायला लागलेले आहेत. एका पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी असं सांगितलं की बघा बघा, अयोध्यावासियांनी भाजपला राममुक्त करून टाकलं. अहो, भाजप राममुक्त नाही होतो, राममुक्त तुम्ही झालेला आहात. कारण आता रामापेक्षा रहीम तुम्हाला जास्त जवळचा वाटायला लागलेला आहे. त्यामुळे राममुक्त भाजप नाही, राममुक्त तुम्ही झालेला आहात. उत्तर प्रदेशामध्ये अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षाला कमी मतदान झालं आणि याचा असुरी आनंद उद्धव ठाकरे यांना होतोय. ते याचा जल्लोष साजरा करतायत. बघा बघा भाजपची कशी जिरली, फार राम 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 करत होते ना, राम त्यांच्या काहीच कामाला आला नाही असं उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे. अहो, राम कामाला यावा यासाठी राम मंदिर बांधलंच नव्हतं. राम मंदिर हा आमच्या आस्थेचा प्रश्न आहे. तमाम हिंदूंच्या आराध्याला अयोध्येमध्ये विराजमान होताना अनेकांना बघायचं होतं, लाखो कोटी नयन त्यासाठी तरसलेले होते आणि ती गोष्ट नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांच्या सरकारने करून दाखवली. त्यासाठी त्यांना लाख लाख कोटी कोटी धन्यवाद आणि शुभेच्छा आहेतच. आणि तरीही जर तुमचं म्हणणं असं असेल की बघा बघा रामभक्तांनीच नरेंद्र मोदी यांना कसं नाकारलं आहे, असं जर तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही स्वतःच सिद्ध करत आहात की तुम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे. जर रामभक्तांनी नरेंद्र मोदी यांना नाकारलं असतं तर त्यांच्या 240 जागा म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या 240 जागा आल्या नसत्या. देशातल्या तमाम विरोधी पक्षांनी तुमच्या सकट किती आरडाओरडा केला, खटाखट खटाखट खटाखटच्या बातम्या पसरवल्या, खोटा प्रचार केला, संविधान बदललं जाईल असा खोटा प्रचार केला, तरी सुद्धा आत्ता सध्याच्या घडीला देशामध्ये पंतप्रधान हे नरेंद्र मोदी हेच आहेत. 5 जूनला तुम्ही तावा तावामध्ये येऊन एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमधून तुम्ही दावा केला की इंडी आघाडीने पंतप्रधान पदावर दावा करायलाच पाहिजे, सरकार बनवण्यासाठी इंडी आघाडीने पुढे यायलाच पाहिजे. आणि प्रत्यक्षात जेव्हा हे करण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही कुठे गायब झाला होतात? तुम्ही तर दिल्लीला अरविंद सावंत आणि तुमच्या घरगड्याला पाठवून दिलेलं होतं. बरं, तुमचा घरगडी आणि अरविंद सावंत यांना तिथे दिल्लीमध्ये कुणी कुत्रही हिंग लावून विचारत नव्हतं. हे दोघं तिथं बाजारातल्या बेवारस श्वानाप्रमाणे इकडे तिकडे भटकत होते. या दोघांना दिल्लीमध्ये पाठवून तुम्ही काय साध्य केलं तर काहीच नाही. यांचा दिल्लीमध्ये जाऊन काही उपयोग झाला? काहीच नाही. तरी सुद्धा तुम्ही म्हणता की आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. अहो, 21 पैकी 9 जागा जिंकून येणं याला जर तुम्ही जिंकणं असं म्हणत असाल तर 240 जागा जिंकणाऱ्याने किती जल्लोष केला पाहिजे. पण नरेंद्र मोदी यांनी असा जल्लोष केला नाही, कारण त्यांना भान आहे, त्यांना मर्यादा कळतात. जी गोष्ट तुम्हाला किंवा तुमच्या चेला चपाट्यांना किंवा तुमच्या समर्थकांना अजिबातच समजत नाही. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत टीका करत आहेत की शिंदेच्या हाताला काय लागलं, अजितदादांच्या हाताला काय लागलं. अहो, त्यांचं सोडा, तुमच्या हाताला काय लागलं ते सांगा. तुमचे सगळे जे जिंकून आलेले खासदार आहेत ते आता काय दिवे लावणार आहेत संसदेमध्ये जाऊन? काहीही नाही. नुसतं जायचं तिथे, आणि नरेंद्र मोदी आणि त्यांचं कॅबिनेट जे काही निर्णय घेईल त्या निर्णयांना विरोध प्रदर्शित करायचा, इतकंच तुमचं काम आहे. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही विरोध प्रदर्शित कराल, काम खंडित कराल, संसदेच्या कामकाजामध्ये अडथळा निर्माण कराल, नाहीतर फार फार तर तुम्ही संसदेमधून वॉकआउट कराल. या पलीकडे तुमचे खासदार संसदेमध्ये जाऊन काहीही दिवे लावणार नाहीयेत. आणि याला जर तुम्ही स्वतःचं यश म्हणत असाल तर तुम्ही तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे बेस्ट सीएम आहात. उद्धव ठाकरे यांना जर असं वाटत असेल की बघा बघा आम्ही किती मस्त जिंकलेलो आहोत, अहो उद्धव ठाकरे तुम्हाला पालघरपासून ठाण्यापासून ते कोकणापर्यंत एकही जागा जिंकता आलेली नाहीये, याचं जरा आत्मचिंतन करा. खरं तर हे करण्याची काहीच गरज नाहीये. आम्ही सांगतो ना, अहो पालघर, ठाणे आणि कोकण इथे हिरवा बेल्ट खूप कमी आहे. हिरव्या बेल्टमधलं मतदान तुम्हाला जास्त झालं नाही, त्यामुळे इकडे तुमचा दारुण पराभव झालेला आहे. जिथे जिथे हिरवा बेल्ट मोठा होता तिथे तिथे तुमचे उमेदवार निवडून आले, मात्र जिथे हिरवा बेल्ट कमजोर पडला तिथे तुमचे उमेदवार हरले. याचा अर्थ असा आहे की हिंदूंनी आणि मराठी मतदारांनी तुम्हाला नाकारलेलं आहे. या अगोदर भाषण करत असताना उद्धव ठाकरे म्हणायचे, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुरुवात केली असं म्हणायला की जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त मातांनो, बंधूंनो, भगिनींनो. यानंतर उद्धव ठाकरे भाषण करताना असंही म्हणू शकतील, जमलेले माझे तमाम फूफा, आपा, भाईजान, चाचाजान, खाला, आप सबको मेरा कुर्निसात. आणि कदाचित मग उद्धव ठाकरे भाषण करायला सुरुवात करतील. हा दिवस पण जास्त दूर नाहीये मित्रांनो, हे होऊ शकतं. उद्धव ठाकरे मतांसाठी काहीही करू शकतात. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे म्हणतात की आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही, त्याप्रमाणे उद्या चालून उद्धव ठाकरे असंही म्हणू शकतात की आम्हाला हिंदुत्वच मान्य नाही किंवा हिंदूच मान्य नाही, आम्हाला फक्त आणि फक्त मुसलमानच मान्य आहेत किंवा आम्हाला फक्त आणि फक्त मुस्लिम धर्मच मान्य आहे. मतांसाठी उद्धव ठाकरे काहीही करू शकतात. आज जर नाराय तकबीर म्हणून त्यांचं स्वागत करण्यात येत असेल तर उद्या गजवाए हिंदचे नारे देऊन सुद्धा त्यांचं स्वागत करण्यात येईल. मात्र उद्धव ठाकरे यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की गजवाए हिंदचा फटका हा सर्वसामान्य हिंदूंना जसा बसणार आहे तसाच तो त्यांना सुद्धा बसणार आहे. उद्धव ठाकरे आता सुधारण्याच्या पलीकडे गेलेले आहेत, त्यामुळे आता त्यांना सल्ला देण्यामध्ये किंवा त्यांच्याकडून काही अपेक्षा करण्यामध्ये खरंच काही अर्थ नाही. मात्र अजूनही जे लोक उद्धव ठाकरे यांचा उदो उदो करतात, त्यांचा गवगवा करतात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना सुद्धा हे कळणं गरजेचं आहे की उद्धव ठाकरे यांचा प्रवास जय भवानी जय शिवाजीपासून नाराय तकबीरपर्यंत झालेला आहे आणि इथून पुढे तो गजवाए हिंदपर्यंत सुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, या मताशी जर तुम्ही सहमत असाल, या बोलण्याशी जर तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र किंवा वंदे मातरम अवश्य लिहा. उद्धव ठाकरे यांच्या नारा ए तकबीर पर्यंतच्या प्रवासाचा तुम्हालाही जर राग आलेला असेल तर कमेंटमधून नक्की व्यक्त व्हा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.